कोजागिरी पौर्णिमा आली की अंगणात चांदण्यांच्या उजेडात बसून कुटुंबासोबत गरमागरम मसाला दूध प्यायची परंपरा किती सुंदर आहे ना. बदाम, केशर, वेलची आणि हळदीच्या सुवासाने भरलेलं हे दूध केवळ चविष्टच नाही तर आरोग्यदायीही आहे. आज आपण ह्याच खास मसाला दुधाची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी पाहण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर मी इथे 1 लिटर दूध तापायला ठेवलं आहे. तर आपण हे म्हशीचं दूध घेतलेलं आहे आणि ते फुल क्रीम दूध आहे. दूध उकळतंय तोवर आपण मसाला तयार करून घेऊया. तर मसाला तयार करण्याकरता आपण प्रमाण घेतोय 9 ते 10 आपण बदाम घेतलेत, 9 ते 10 आपण काजू घेतलेत, 10 ते 12 आपण पिस्ता घ्यायचा आहे आणि हे 2-3 मिनटं फक्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. ह्यामधलं मॉइश्चर हलकंसं कमी होईपर्यंत आपण परतून घेऊया. सुक्या मेव्याचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही आहे, फक्त हलकंसं गरम होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे हलकंसं गरम झालेलं आहे, आपण बाहेर काढून घेऊया. आता हा सुका मेवा आपण एका प्लेटमध्ये काढून एकदम थंड करून घेऊया. हा सुका मेवा थंड करणं खूप गरजेचं आहे, कारण जर आपण गरमागरम मिक्सरमधून फिरवून घेतला तर त्यामधून तेल निघण्याची शक्यता असते, म्हणून आपण हे थंड करून घेऊया. अगदी 5 मिनटं याला थंड करून घेऊया. तर हे 5 ते 7 मिनटानंतर खूप छान असे थंड झालेले आहेत. आता यातलं मॉइश्चरसुद्धा कमी झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. एकदम पूड करायचे नाही, हलकंसं कोर्स टेक्स्चर असलं पाहिजे. आणि ह्यामध्ये आपण वेलच्या घेतलेल्या आहेत, वेलची सोलून त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. 7 ते 8 वेलची आहेत आणि हा आपला मसाला असा आपण कुटून घेतलेला आहे. बघू शकता एकदम फाईन पावडर केलेली नाही, थोडं कोर्स टेक्स्चर आहे. अशा प्रकारे आपल्याला कोर्स टेक्स्चरमध्ये मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मसाला रेडी होतच आहे. एकीकडे आपण दुधावरही लक्ष देऊया. दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. हा जो सुका मेवा वापरून आपण मसाला बनवलेला आहे तर त्यातला थोडासा मसाला आपण बाहेर काढून ठेवणार आहोत, कारण आपल्याला थोडासा मसाला गार्निशिंगसाठी सुद्धा काढून ठेवायचा आहे. तर हा मसाला आपण बाजूला काढून ठेवूया आणि ह्या मसाल्यामध्ये आपण आता पाव कप मिल्क पावडर वापरणार आहोत. मिल्क पावडर वापरल्याने मसाला दुधाला छान थिकनेस येतो. हे फक्त आता 1 मिनटं पल्स मोडवर फिरवायचं आहे, जास्त फिरवायचं नाही, एकदम फाईन पावडर करायची नाही, असं कोर्स टेक्स्चरमध्ये हलकं हलकं राहिलं पाहिजे. तर आपला मसाला रेडी आहे. दूधसुद्धा छान असं उकळून झालेलं आहे, अगदी छान असं उकळून घ्यायचं आहे. बघू शकता दुधाची कन्सिस्टन्सी कशा प्रकारे आहे. आता या दुधामध्ये आपण थोडीशी हळद घालतोय. हळदीचे खूप चांगले गुणधर्म आपल्याला बघायला मिळतील. हळद रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि पचन क्रिया सुधारते. तर दुधाची पौष्टिकता आणि हळदीचे काही चांगले गुणधर्म म्हणजे हे मसाला दूध फक्त चवीनेच सुंदर नाही तर आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा फायदेशीर आहे. आता जी सुक्या मेव्याची आपण पावडर करून घेतली होती, म्हणजे मसाला तयार करून घेतला होता, तो ह्यामध्ये सगळा मसाला आपण टाकून घेतलेला आहे आणि आता छान अशी उकळी काढून घेतलेली आहे. आता साखर आपण घेतोय पाव कप. गोडाचं प्रमाण तुम्ही मागे पुढे करू शकता. जर तुम्हाला अजून थोडीशी साखर हवी असेल तर तुम्ही घालू शकता किंवा कमीसुद्धा करू शकता. आता यात थोडंसं आपण केसर टाकून घेऊया आणि दुधाचा पदार्थ आहे म्हटल्यावर आपण थोडीशी त्यात जायफळ टाकतोच, तर जायफळ अशी आपण थोडीशी किसून टाकणार आहोत. मिक्स करून घेऊया आणि एक उकळी येऊ देऊया आणि अशा प्रकारे आपलं मसाला दूध आहे ते तयार झालेलं आहे. अगदी चविष्ट, अगदी पौष्टिक आणि खूप आरोग्यदायी आहे. सर्दी झाली, काही झालं तुम्हाला तरीसुद्धा त्या दिवशी तुम्ही हे दूध पिलं तरी पण तुम्हाला खूप चांगले त्याचे रिझल्ट मिळतील. तर अशा प्रकारे आपण आज बघितलं मसाला दूध कसं बनवायचं कोजागिरी स्पेशल. तुम्ही सुद्धा घरी बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरायचं नाही कसं झालं ते. आणि आपल्या चॅनलवर दररोज सकाळी 10 वाजता, बरोबर 10 वाजता व्हिडिओज अपलोड होतात. नवीन व्हिडिओज बघायचे असतील चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि आजची मसाला दुधाची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईबचं बटन दाबा, म्हणजे 10 वाजता व्हिडिओ टाकली की लगेच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचणार. तोपर्यंत खा प्या आणि मस्त राहा.